सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
2 दिवसापूर्वी अहमदनगरमध्ये मातंग समाजाच्या एका मुलावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. त्याच्या डोळ्यात जातीवादी लोकांनी चाकू खुपसून व त्याचा उजवा पाय मोडण्यात आला. तरी येणाऱ्या या काळात जे मराठवाडा विदर्भामध्ये जे मातंग समाजावर अन्याय होते ती ह्याची कुठं तर भाजप सरकारनं या कुठं तर लक्ष दिलं पाहिजे. तुमचं एक भाजप सरकारचं एक जातीवादी सरकार आहे हे सर्वांना माहीत आहे, पण येणाऱ्या काळात मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे की सोलापुरात आला ह्याच्या पुढे या असेल तर आता तुम्ही ह्या गोष्टी पूर्ण थांबल्या पाहिजे, नाहीतर येणार का आम्ही तुम्हाला सोलापुरात येऊ देणार नाही. जे अन्याय आतापर्यंत आमच्या समाजावर होत होते ते जाऊन वारंवार इथं लातूर असू द्या, उस्मानाबाद असू द्या, या भागात पूर्ण आपल्या समाजावर अन्याय चालू होती. ह्याचं कुठं तर भाजप सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आम्ही ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
अहमदनगर जिल्ह्यातील सोनाई या गावामध्ये संजय वैरागेकर या तरुणावर जो प्राणघातक आणि जातीय विषमतेतून जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज सोलापूर पुणे हायवे या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तरी आमची मागणी अशीच आहे की त्या घटनेची CBIद्वारे चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावर कठोर आणि कडक कारवाई करून ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करून त्यांच्यावर जी काही कायद्याच्या चौकटीत बसेल अशी कारवाई करून त्यांना कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा हीच आमची विनंती आहे.
Like, subscribe, click on the bell.